बस झालं आता, आम्हालाही नको आहे तुमचं आरक्षण, बंद करा, ही तर आमची मागणी आहे, असं सुद्धा म्हणताना लोक दिसत आहेत. पण हे जे आंदोलन केलं तर त्या आंदोलनातून आपल्या असं लक्षात आलं की आरक्षणाविषयी किती महत्त्वाचा आहे. आणि याच्या अगोदर जेव्हा आपला समाज आरक्षणावरती बोलत होता तेव्हा मात्र त्यांच्याकडे तुच्छतेने पाहिलं जात होतं. आणि मानवाला व्यक्तिमत्व दिलेलं असल्यामुळे व्यक्तीला त्याच्या व्यक्तिमत्वाचा सर्वांगीण विकास करण्याची संधी ही उपलब्ध असली पाहिजे. मानवनिर्मित जी विषमता आहे ती नष्ट करणे म्हणजे खऱ्या अर्थाने समता प्रस्थापित करणे. पण त्यांनी कुणबी सर्टिफिकेट बनवून घेतलं. अरे वा, मी म्हणलं कॉंग्रॅच्युलेशन. ते म्हणाले का? तर मी म्हणालो कॉंग्रॅच्युलेशन यासाठी की आता आपल्यामधली कुठलेच भेदभाव राहिला नाही, तुम्ही आम्ही आता एकाच मंचावरती आलेलो आहोत. आरक्षण हा वेगळा मुद्दा आहे आणि सवलती हा वेगळा मुद्दा आहे. आरक्षणातून सवलती मिळालेल्या नाही आहेत, त्याचं कारण असं आहे की आम्ही लढवय्ये आहोत. आम्ही अन्याय स्वतःवर तर सहन करणारच नाही, परंतु अन्याय दुसऱ्यावर सुद्धा आम्ही सहन करू शकत नाही.
डॉक्टर प्राध्यापक बापूराव बनसोडे, छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ पनवेल, राज्यशास्त्र विभाग प्रमुख, ते आपले मनोगत आपल्या पुढं मांडतील.
आज या ठिकाणी निब्बाण न्यूज मीडिया यांच्या माध्यमातून Sarvbhaum Rashtra या दैनिकाद्वारे आजचा हा परिसंवाद आयोजित करण्यात आलेला आहे. तर प्रथम जे महामानव आहेत, ज्यांनी परिवर्तनासाठी संपूर्ण आयुष्य त्यांचं ते झिजले, त्या सर्व महापुरुषांना आणि महामातांना प्रथम मी वंदन करतो. आणि आजचा हा जो शेवटाकडे चाललेला परिसंवाद आहे यामध्ये चार शब्दांची मी भर घालतो. मित्रांनो, आपण सकाळपासून सगळेजण आरक्षणावरती सखोल अशी चर्चा होताना पाहत आहोत. अगदी आपण प्राचीन काळापासून, बुद्धाच्या काळापासून आरक्षण कसं आलं आणि ते अबकडपर्यंत कसं पोचलं याचा आपण दिवसभरामध्ये आढावा घेतलेला आहे. तर पुन्हा त्याच मुद्द्यावरती बोलणं मला योग्य वाटत नाही, म्हणून विषयाला धरून मी माझे चार शब्द मांडण्याचा प्रयत्न करतो. तर विषय असा आहे की सामाजिक न्यायामध्ये आरक्षणाची काय भूमिका आहे, सामाजिक न्याय निर्माण करण्यासाठी आरक्षण हवं आहे का? तर प्रथम आपल्याला सामाजिक न्याय काय आहे हे समजून घ्यावं लागेल, तरच आपल्याला त्यांची सांगड घालता येईल आरक्षणाची आणि सामाजिक न्यायाची.
तर प्रथम न्याय म्हणजे रास्तपणा, न्याय म्हणजे योग्यपणा, न्याय म्हणजे रास्तपणा, न्याय म्हणजे योग्यपणा. तो वास्तवात निर्माण करणं म्हणजे आपण त्याला न्याय असं म्हणतो. तर जेव्हा आपण सामाजिक न्यायासोबत त्याची सांगड घालतो तेव्हा आपल्याला काही तत्वांचा त्याच्या मुळाशी आपल्याला जावं लागेल. मी हा थेरॉटिकल भाग मुद्दाम सांगतोय, जेणेकरून आमची मंडळी जेव्हा आरक्षणावरती चर्चा करतील तर त्यांना त्याचा नक्कीच फायदा होईल. कारण बरेच जण असं म्हणतात की आरक्षण बाबा, हे आताच मगाशी सर बोलले जावळे सर की हे सरकारचे जावई आहेत बाबा, ह्यांचं काय, यांना तर सगळ्या गोष्टी सरकारकडून मिळतात. कुणी म्हणतं आरक्षण जातीच्या आधारावर असलं पाहिजे, कुणी म्हणतं आरक्षण हे धर्माच्या आधारावर असलं पाहिजे, कुणी म्हणतं आरक्षण हे आर्थिक आधारावर असलं पाहिजे. आरक्षण हे नकोच आता आम्हाला. काही महाभाग आहेत आमच्यातले की ते म्हणतात की आम्ही कुठं म्हणलं की आम्हाला आरक्षण पाहिजे, बस झालं आता, आम्हालाही नको आहे तुमचं आरक्षण, बंद करा, ही तर आमची मागणी आहे, असं सुद्धा म्हणताना लोक दिसत आहेत. परंतु ह्यासाठीच ही आजची जी चर्चा घडवलेली आहे त्याचं कारणच ते आहे की आपण बघितलं आरक्षणावरती एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये मराठा समाजाने आंदोलन केलं. मी त्याला हायदोस म्हणणार नाही, मीडियाने तसं बोललं, पण हे जे आंदोलन केलं तर त्या आंदोलनातून आपल्या असं लक्षात आलं की आरक्षणाविषयी किती महत्त्वाचा आहे. आणि याच्या अगोदर जेव्हा आपला समाज आरक्षणावरती बोलत होता तेव्हा मात्र त्यांच्याकडे तुच्छतेने पाहिलं जात होतं, परंतु आता ती अभिमानाची गोष्ट झाली. आरक्षण मिळवणं ही अभिमानाची गोष्ट झालेली आहे. तर ती का झालेली आहे तर ते सांगत असताना पुन्हा आपल्या मुद्द्याकडे आपण जेव्हा येतो सामाजिक न्यायाच्या, तेव्हा आपल्याला विचार करावा लागतो की सामाजिक न्याय म्हणजे असे जे अधिकार असतात त्या अधिकाराचा उपभोग घेण्याचं स्वातंत्र्य व्यक्तीला असणे म्हणजे सामाजिक न्याय. तर मग ते कसले अधिकार असतात, तर मुळात आपल्याला अधिकार म्हणजे काय जर कळालं तर आपल्याला अधिक पुढे चांगल्या रीतीने समजेल. अधिकार म्हणजे काय, तर व्यक्तीला बघा त्याचं जीवन जगण्यासाठी ज्या आवश्यक गरजा असतात, अन्न, वस्त्र, निवारा, ह्या गरजा आहेत. परंतु याहीपेक्षा सुद्धा हे तर इतर प्राण्यांना जसं या गरज आहे या सगळ्या गरजांची, तशीच मानवाला सुद्धा आहे. परंतु मानव हा इतर प्राण्यांपेक्षा वेगळा आहे आणि म्हणून मानवाला व्यक्तिमत्व दिलेलं आहे. आणि मानवाला व्यक्तिमत्व दिलेलं असल्यामुळे व्यक्तीला त्याच्या व्यक्तिमत्वाचा सर्वांगीण विकास करण्याची संधी ही उपलब्ध असली पाहिजे. केवळ अन्न, वस्त्र, निवारा देऊन चालत नाही, माणसाला त्याच्या व्यक्तिमत्वाचा विकास करता आला पाहिजे. आणि म्हणून व्यक्तीला त्याच्या व्यक्तिमत्वाचा विकास करण्याची विकास करण्यासाठी जी आवश्यक परिस्थिती असते ती आवश्यक परिस्थितीचा उपभोग घेण्याचं स्वातंत्र्य व्यक्तीला असणे म्हणजे अधिकार होय, असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात. मग अधिकाराची व्याख्या एवढी सखोलपणे बाबासाहेबांनी केल्यानंतर मग आपल्याला सामाजिक न्यायाकडे जेव्हा वळतो आपण तेव्हा सामाजिक न्यायामध्ये स्वातंत्र्य, समता आणि बंधुता याशिवाय आपण सामाजिक न्यायाची संकल्पना अस्तित्वात आणू शकत नाही. आणि म्हणून स्वातंत्र्य, समता, बंधुता यांची एकत्रित सांगड जेव्हा निर्माण होते तेव्हाच खऱ्या अर्थाने समाजामध्ये न्याय निर्माण होतो आणि त्याला आपण सामाजिक न्याय म्हणतो. तर जेव्हा समतेचं तत्व आपण बघतो तर समता म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर विषमता येते, परंतु विषमता ही आर्थिक दृष्टिकोनातून केवळ विचार केला जातो. आर्थिक दृष्टिकोनातून जेव्हा आपण विचार करतो तेव्हा आपण समजू शकतो की बाबा हे गरीब आहेत, हे श्रीमंत आहेत, हे आहेरे आहेत, ते नाहेरे आहेत, असे वर्गवारीवरून आपण समजू शकतो की ही काय आहे, इनइक्वॅलिटी आहे किंवा विषमता आहे. तर समता, बाबासाहेब समता सांगताना म्हणतात की मानवनिर्मित विषमता नष्ट करून निसर्गाने जी विषमता दिलेली आहे ती कुणालाही नष्ट करता येणार नाही, कारण ती निसर्गतः मिळालेली विषमता आहे. जसं स्त्री पुरुष भेद आहे, प्राण्यांच्या बाबतीतला भेद आहे, तो आपण काही समान प्रमाणामध्ये आणू शकत नाही, तो निसर्गानेच भेद निर्माण केलेला आहे, त्यामुळे त्यामध्ये आपण हस्तक्षेप करू शकत नाही. परंतु मानवनिर्मित जी विषमता आहे ती मात्र आपण नष्ट करू शकतो. आणि बाबासाहेबांना जी समता अपेक्षित होती ती समता म्हणजे मानवनिर्मित जी विषमता आहे ती नष्ट करणे म्हणजे खऱ्या अर्थाने समता प्रस्थापित करणे. आणि समाजामध्ये आपण जे बघतो सामाजिक न्याय हा निर्माण करत असताना आरक्षणाची काय गरज निर्माण झाली. आता आरक्षण धर्मावर असलं पाहिजे, आरक्षण जातीवर असलं पाहिजे, आरक्षण आर्थिक दृष्टिकोनातून असलं पाहिजे, अशा चर्चा आपण होताना बघतो. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी याला जातीवर का दिलं मग, तर याचा मात्र विचार करण्याची गरज आहे. आणि ते जातीवरच असलं पाहिजे, हे जातीवरच असलं पाहिजे, हे त्याचं कारणच असं आहे की आरक्षण हे आता मगाशी पगारे सरांनी सुद्धा सांगितलं, जवळजवळ 36 देशांमध्ये आरक्षण आहे, पण तिकडे जे आरक्षण आहे ना ते आरक्षण सन्मानाने दिलं जातं. तिकडचं आरक्षण बाहेर देशामध्ये जे निग्रो लोकांना मगाशी ऐकलं आपण की जे आरक्षण दिलेलं आहे, किंवा इतर फ्रान्समध्ये, ऑस्ट्रेलियामध्ये आहे, इंग्लंडमध्ये आहे, तर हे जे आरक्षण दिलेलं आहे तिथे सन्मानाने दिलेलं आहे. त्यांना आपल्यासारखं त्यांच्याकडे जसं जसं तिथे ते आरक्षण दिलेलं आहे, कारण ते विचार करतात की हा व्यक्ती आहे आणि या व्यक्तीला त्याच्या व्यक्तिमत्वाचा सर्वांगीण विकास करणं आवश्यक आहे, याची जाणीव त्या लोकांना आहे. परंतु आमच्याकडे मात्र काय, आरक्षण म्हणजे भीक आहे, आरक्षण म्हणजे मुफ्त की रोटी तोडने वाले लोग हैं, तुच्छतेने पाहिलं जातं, आरक्षण घेणाऱ्याकडे तुच्छतेने पाहिलं जातं. आणि म्हणून हे असं का, अशी का परिस्थिती आहे त्याचं एक थोडक्यात मी तुम्हाला सांगतो. तर बाबासाहेब म्हणाले होते तिकडे जेव्हा त्यांचा मित्र, निग्रो मित्र होता, त्याच्यासोबत जेव्हा चर्चा करत होते तेव्हा त्यांनी असं सांगितलं की बाबा आम्हाला तर काय की इथे आम्ही अमेरिकन असूनसुद्धा आम्ही काय करू शकत नाही, यांच्याबरोबर बसू शकत नाही किंवा यांच्यासोबत आम्ही शाळा शिकू शकत नाही किंवा चांगल्या कॉलेजमध्ये आम्ही ॲडमिशन घेऊ शकत नाही. तेव्हा बाबासाहेब म्हणाले की तुमची जी गुलामगिरी आहे ना ती गुलामगिरी उलट चांगली आहे, कारण तुम्हाला गुलामासारखं वागवलं जातं. गुलामासारखं वागवलं जातं म्हणजे काय, तुम्ही गुलाम आहात याची जाणीव त्यांना असल्यामुळे तुम्हाला औषध, अन्न, वस्त्र, निवारा यासोबत तुम्हाला औषध दिलं जातं, तुम्हाला शिक्षणाची व्यवस्था केली जाते, तुमच्याकडे वेगवेगळे कौशल्य असावेत म्हणून तुम्हाला प्रशिक्षण दिलं जातं. हे सगळं तुम्हाला तुमच्यासाठी केलं जातं. भलेही त्याचा फायदा त्यांच्या मालकाला होतोय, परंतु मालकाला फायदा होतो म्हणून कामगारांचं विकासाच्या दृष्टिकोनातून मालक बघतो, परंतु आमच्याकडे मात्र याच्यापेक्षा सुद्धा कितीतरी पटीनं वाईट वागवलं जातं. म्हणजे गुलामासारखं सुद्धा नाही, त्याच्यासुद्धा बत्तर, गुलामापेक्षा सुद्धा बत्तर जिनं इथल्या लोकांना भोगावं लागत होतं. आणि त्याचं कारण काय? वंशवाद आहे? नाही. वंशवाद असता तर ते समजू शकलो असतो. वर्णवाद आहे? तो पण नाही आहे. काळे गोरे भेद आहे? तो पण नाही आहे. असं काहीच तसं शारीरिक पण भेदाभेद नाही आहे. मग भेदभाव कसला आहे? जातीचा भेदभाव आहे. जी कुठल्याही जगामध्ये कोणत्याही देशामध्ये नाही ती जात आमच्याकडे आहे. आणि म्हणून ही जी जात आहे जी कधीही जात नाही असं म्हणतात, कधीही जात नाही ती म्हणजे जात, आपली लोकं म्हणतात ते, परंतु आपल्या लोकांनी हे बोललं नाही पाहिजे काय की कधीही जात नाही, कारण बाबासाहेबांनी घालवण्यासाठी, जात घालवण्यासाठी अनेक जे बाण आहेत ना ते अनेक प्रकारचे बाण बनवलेले आहेत ही जाती आता नष्ट करण्याचे. आणि त्याचाच एक मार्ग जो आहे तो म्हणजे आरक्षण आहे. आणि म्हणून आरक्षण हे जातीच्या आधारावर दिलेले गेलं आहे. मग आता आरक्षण पाहिजे का? बरेच आमचे लोक म्हणतात की नको बाबा, आता नाही मिळालं तरी चालेल. अरे परंतु तुमचं घर भरलंय म्हणून तुम्हाला असं वाटतंय, तुमचं पोट भरलंय म्हणून तुम्हाला असं वाटतंय. परंतु आजही बघा खेड्यापाड्यामध्ये काय MA B.Ed MPhil PhD होऊन लोक ऊसतोडीचं काम करताना दिसत आहेत, वेठबिगारीचं काम करताना दिसत आहेत. म्हणजे ही व्यवस्था अशी बनवली की तुम्ही शिकून सुद्धा कसे पुन्हा गावकी कराल, पुन्हा गावकीकडे तुम्ही कसे वळाल, अशी ही व्यवस्था बनवून ठेवलेली आहे. आणि म्हणून मित्रांनो अजूनसुद्धा आरक्षणाची आवश्यकता आहे असं आपल्याला सांगावं लागेल. आणि आजही आपण बघतो की आरक्षण हे जातीवरच का दिलं पाहिजे, कारण बरेच अजून आपण दुसऱ्या जाती बघतो, आपण ज्या पुढारलेल्या जाती आहेत, ज्या सशक्त जाती आहेत, त्यासुद्धा काय आरक्षण मागताना दिसत आहेत आणि ते म्हणतायत की आम्हीसुद्धा आता मागास आहोत, आम्हीसुद्धा आता मागास आहोत आणि आम्हालासुद्धा आरक्षण हवं आहे. माझा मित्र, मी जातीचं नाव नाही घेत, वरच्या जातीतला आहे आणि त्याला नुकतंच हे आता सर्टिफिकेट भेटलं. त्याने आनंदाने मला फोन केला आणि सांगितलं की उद्या भेटू आपण, एक आनंदाची बातमी द्यायची. मी म्हणालो काय बातमी आहे? दुसऱ्या दिवशी गेल्यानंतर त्याने मला सर्टिफिकेट दाखवलं, हे बघा मी बनवून आणले माझा दाखला कुणबीचा, कुणबी सर्टिफिकेटचा, आणि त्याने आणून दाखवला. तो वेगळ्या जातीचा आहे, पण त्याने कुणबी सर्टिफिकेट बनवून घेतलं. अरे वा, मी म्हणलं कॉंग्रॅच्युलेशन. का कॉंग्रॅच्युलेशन म्हणल्याबरोबर ते म्हणाले का? तर मी म्हणालो कॉंग्रॅच्युलेशन यासाठी की आता आपल्यामधली कुठलेच भेदभाव राहिला नाही, तुम्ही आम्ही आता एकाच मंचावरती आलेलो आहोत. कारण एवढे दिवस तुम्ही जे आम्हाला तुच्छतेने वागवत होतात, तुच्छतेने आमच्याकडे बघत होतात, आज तुम्ही आमच्याच प्लॅटफॉर्मवर आलात, त्यामुळे तुमचं कॉंग्रॅच्युलेशन. तरी पण काय आता जाती आता संपलेली आहे का? नाही संपलेली आहे, तिचं स्वरूप बदललेलं आहे. किती भयानक स्वरूप झालेलं आहे. आजही मंदिरामध्ये प्रवेश मिळतोय का? नाही मिळत आहे. आजही घोड्यावरून जाताना वरात जात असेल तर आजही मारलं जातंय. पायात चांगला बूट घातले, चांगले चप्पल घातले म्हणून आजही आमच्या लहान मुलांना शाळेमधून जाताना मारताना दिसत आहेत. पाण्याच्या माठाला हात लावला म्हणून जीव घेतला जातो शाळेमध्ये आमच्या मुलाचा. प्रेमसंबंधातून काही प्रकरण असेल तर गावातली लोक एका माणसाला मारण्यासाठी 100-100 200 लोक येतात आणि त्या व्यक्तीला मारतात. एका व्यक्तीला मारून भागत नाही असं लक्षात येते की ह्याला काही फरक पडत नाही एका व्यक्तीला मारलं म्हणून. एक काम करू आपण, काय करू, गावातल्या सगळ्या लोकांना मारू. सगळ्या लोकांना मारलं जातं गावातल्या. आता तेवढ्याने भागत नाही म्हणजे का मास हे करायचं त्यांना. हे ॲट्रॉसिटी वेगळ्या पद्धतीची हे ॲट्रॉसिटी आहे, वेगळ्या पद्धतीची जाती आता एवढ्याने ह्यांना फरक पडत नाही आहे. एका गावाला नुसतं मारलं म्हणजे फरक पडत नाही. आपण काय करू, वस्तीच पेटवून देऊ, बेघर करून टाकू, ह्यांच्यावर बहिष्कार टाकू. अशा प्रकारची जातीयता हे भयानक स्वरूप धारण केलेलं आहे. पूर्वीसारखं राहिलेली नाही आहे जातीयता, खूप भयानक झालेली आहे. कुणाला वाटत नसेल तर खेड्यापाड्यांमध्ये जा, विचारा त्यांना. आपण मुंबईत राहतो, परंतु खेड्यापाड्यांमध्ये सुद्धा आजही अतिशय भयानक परिस्थिती आहे. इनशर्ट करून नवीन कपडे घालू शकत नाहीत अशी परवा मला एका गावातल्या मुलाने सांगितलं की आज आमच्याकडे अशी परिस्थिती आहे की नवीन कपडे घालून इन करून जर गेलो तर 4-5 पोरं जवळचे जमलेले मारतात आणि त्या कपड्यावरती घाण लावतात, शेण वगैरे, आणि त्याला मुलाला घरी पाठवतात.
तर म्हणजे अशी अशी अजूनही आजही परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आजही आहे. म्हणून मित्रांनो वाटतं की आजही काय जातीयता संपलेली नाही आहे. आणि म्हणून या जोपर्यंत जात या देशामध्ये आहे ना तोपर्यंत हे आरक्षण द्यावं लागेल. आणि आरक्षण काय आहे? आरक्षण प्रतिनिधित्वाचं आपण सकाळपासून बघतोय, आपण आरक्षण समजून घेतोय, आपण आरक्षण काय आहे आणि आरक्षण हे काय, हा आरक्षण प्रतिनिधित्वाचा मुद्दा आहे. आणि प्रतिनिधित्व कशाला, तर हजारो वर्षापासून जे लोक या विकासाच्या प्रवाहामध्ये आलेले नाहीत त्यांना त्या विकासाच्या प्रवाहात आणून ठेवण्यासाठी प्रतिनिधित्वाचा हा मुद्दा आहे. आरक्षण हा गरिबी हटावचा कार्यक्रम नाही आहे, आरक्षण हा सवलतीसाठी नाही आहे. गरिबी हटावसाठी वेगळे योजना सरकार आखू शकतं, गरिबी हटावसाठी वेगवेगळ्या पद्धतीच्या योजना, वेगवेगळ्या पद्धतीच्या स्कॉलरशिप सरकार देऊ शकतं, तो मुद्दा वेगळा आहे. परंतु आपल्याकडे गल्लत आरक्षण आणि सवलती ह्या दोन्ही गोष्टीची एकत्र सांगड घातली जाते, तर तसं नाही आहे. आरक्षण हा वेगळा मुद्दा आहे आणि सवलती हा वेगळा मुद्दा आहे. आरक्षणातून सवलती मिळालेल्या नाही आहेत, सवलत ही गोष्टच वेगळी आहे आणि आरक्षण हा मुद्दा वेगळा आहे. तर आरक्षण हे ज्या विधानसभेमध्ये 29 जागा आहेत त्याच्यासाठी आरक्षण हवं आहे, लोकसभेमध्ये ज्या 84 जागा आहेत त्याच्यासाठी आरक्षण हवं आहे. तर आपली लढाई त्यासाठी आहे, परंतु आपण त्याच्यासाठी लढतानाच दिसत नाही आहे. आपण अनेक मुद्द्यांवरती आपण लढत आहोत. मगाशी सरांनी सांगितलं बौद्धांनीच का लढायचं, त्याचं कारण असं आहे की आम्ही लढवय्ये आहोत. आमच्यात जे रक्त आहे ते सळसळणारं रक्त आहे. आम्ही अन्याय स्वतःवर तर सहन करणारच नाही, परंतु अन्याय दुसऱ्यावर सुद्धा आम्ही सहन करू शकत नाही आणि म्हणून आम्ही गप्प बसू शकत नाही, कारण आमचा बापच गप्प बसला नाही, बरोबर की नाही? आणि त्यांचंच रक्त आमच्यात असल्यामुळे आम्ही सुद्धा गप्प बसणार नाही. त्यामुळे या निमित्ताने पुन्हा एकदा ही वेळ आलेली आहे आपल्याला की आपण उभा राहिलं पाहिजे, सगळ्यांना एकत्र केलं पाहिजे. सगळ्या ज्या वेगवेगळ्या जाती आहेत SC ST सुद्धा त्यांनासुद्धा OBCंना सुद्धा सोबत घेतलं पाहिजे, कारण ही लढाई एकट्याची नाही आहे. जे जे आपल्यासोबत येतील त्या सगळ्यांना घेतलं पाहिजे आणि ही लढाई लढली पाहिजे आणि आरक्षण हे वाचवलं पाहिजे, कारण आरक्षण नष्ट होत आहे, होत चाललेलं आहे. थोडक्यात माझा विषय या ठिकाणी आटोपता घेतो आणि संयोजकांनी मला या ठिकाणी बोलण्याची जी संधी दिली त्याबद्दल मी संयोजकाचे खूप आभार व्यक्त करतो आणि माझे चार शब्द थांबवतो. धन्यवाद.